नमस्कार सर्वांना, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझे YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असेल, मी कुठे जाणार आहे, काय करणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आणि मिलन आता पोहोचलेलो आहोत आयुक्तालय समाज कल्याण पुणे. इथे थोडं आमचं काम आहे तर त्यासाठी आलेलो आहोत. अजून एक व्यक्ती येते, त्यांच्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. प्रिया मॅडम आलेल्या आहेत आता. हॅलो. I डीच्या ऑफिसला आलो होतो कारण आम्हाला मम्माला घेऊन जायचं होतं बाहेर. इथून आता निघत आहोत. सुप्रिया हॉटेल जे कॅम्पमध्ये आहे तिथे आपण जेवण करायला आलो आहोत, कारण सकाळपासून नाश्ता नाही केला आणि आता दोन वाजलेले आहेत. बाहेर होतो कामा असल्या कारणाने. खूप छान जेवण झालेलं आहे आणि आता आईस्क्रीम खायला इथे आलेलो आहोत आम्ही.
रोस्टेड आलमंड मिक्स
जेवून आईस्क्रीम खाल्लं, त्यानंतर प्रिया मॅडम गेल्या कारण त्यांची ट्रेन होती मुंबईची आणि प्रितेश गेला ऑफिसला आणि मी आणि मम्मा आता आलेलो आहोत संगम साडी सेंटरमध्ये बाजीराव रोडच्या इथे. साड्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आता मुबिनाला रिक्षात बसवलं कारण मुबिना आली होती मला घ्यायला आणि चितळे बंधूमध्ये आलेलो आहोत आम्ही. आज जाणार आहेत नंदुरबारला, त्यामुळे त्यांना हे सगळं घेऊन जायचं होतं तिकडे, म्हणून शॉपिंग चालली होती. आता चाललेलो आहोत आम्ही आता इकडून. Bye bye. मग आता गेलेलं आहे स्टेशनला कारण त्यांची ट्रेन होती आणि आता मी आणि मुबिना निघालेलो आहोत. मी पोहोचलेलो आहोत बाणेर पोलीस स्टेशनमध्ये. काल जसं मी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की एका आमच्या कम्युनिटीतील व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती, त्यासाठी. आणि काय एकच कलम फक्त भांडणं झाली एवढंच टाकलंय.
हा ठीक आहे, बघून घेऊ ना आपण काय
नाही पण एफ I R दुसरी करा आता.
साहेबांना भेटा.
आणि त्याला त्याला हे तरी माहित पाहिजे स्वतःचे मूलभूत अधिकार काय आहेत. का नाही टाकलं मग हे सगळ्या कलम? मग जेव्हा सगळे एन जी ओ वाले येतील, सोशल वर्क करणारे येतील, तेव्हाच तुम्ही टाकणार का सर? आणि सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये ट्रान्सजेंडरसाठी वेगळं एक डेस्क असणं गरजेचं आहे, हे गव्हर्नमेंटचं जी आर आहे. तर तुमच्या इथे कुठे आहे तो डेस्क? एका एकट्या व्यक्तीला बघून तुम्ही कंप्लेंट घेत नाही, चार लोक आल्यावरती तुम्ही कंप्लेंट घेणार, कलम आम्ही सांगितल्यावरती तुम्ही लावणार. त्यांना सांगून आले मी सगळं, ते म्हटले तुम्ही जावा, ते तुम्हाला करतील मदत.
नवीन एफ I R करा आता पूर्णपणे. मी म्हणतात की पोलीस, तुम्ही पोलिसांचं रेकॉर्डिंग करू शकता कारण पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे.
तेव्हा हा.
त्यांना मी जेव्हा म्हटलं की तुम्ही जे आता बोलताय सर, जे मुद्दे तुम्ही मला फक्त कॅमेऱ्यावरती सांगा की हे बरोबर आहेत का मुद्दे म्हणून, मी विचारते माझ्या जे ओळखीचे पोलीस स्टेशनमध्ये असतील त्यांना. तर सर मला म्हणतात की उठ इथनं निघ, हे काम माझं नाही आहे फिर्याद घ्यायचं, बाहेर ते ठाकरे साहेब बसले त्यांच्याकडे जा. मग इथं मी चार तास झक मारत इथं थांबले होते का? हा, आणि सगळं झाल्यावरती दोन तास त्या बाईला तिथं बसवून टाइमपास केलाय आणि माझा वेळ इथं वाया घालवलाय. एवढं सगळं झाल्यावर यांना कंप्लेंट घ्यायचीच नव्हती कारण तिला व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची होती. तिनं दिलं असेल काहीतरी बंडल आणून येते आता. आणि हे सगळं मी देणार आहे सगळं उद्या सीपी ऑफिसला. आणि हे जे सरांचं पहिलं हे घे जे बोलतात ना, तुमचं काम नाही तर सर ऐका, तुमचं काम नाही तर पोलीस स्टेशनमध्ये का बसलाय तुम्ही?
हं, ही फिर्याद घे, ही फिर्याद वाचा, वाचा ना फिर्याद, फिर्याद वाचा नाही तुमचं, वाचा की फिर्याद ती.
तुमचं काम नाही तर पोलीस स्टेशनमध्ये का बसलाय? आता एवढं बोलल्यावरती तुम्ही फरियाद कशी दिली?
हा, तेच दिली ना, वाचा फिर्याद.
बोलल्यावरती कशी दिली? मग मी मगाशी प्रेमाने मागत होते तुम्हाला, फक्त प्रेमाने काय विचारलं मॅडम, खोटं नाही बोलायचं.
तुम्ही जे सांगितलं ते लिहिलंय त्याच्यामध्ये, मग काय दिलंय? हा काय?
मी काय म्हटलं सर, तुम्ही जे बोलताय तेवढं मी फक्त कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करते.
हो करा की मग, दिली ना, वाचा ना.
बोलले का नाही? तेव्हा त्यांनी काय म्हटलं, हे माझं काम नाही फिर्याद घ्यायचं, उठ इथनं,
अरे तुम्ही म्हटलं ना डायरेक्ट उठा.
ह्याच्यात जे लिहिलंय ना ते लिहिलंय, वाचा.
उठ निघ या शब्दात बोलले तर उठ निघ. तुम्ही पलटायचं नाही मॅडम, तुम्ही इथं साक्ष होता. उठ निघ या शब्दात बोलले, उठ निघ, उठ
पडण्याचा प्रश्न नाही,
हो बोलले.
निघ.
तुमचं लिहिलंय,
ऐका ना सर, तुमचं तुमचं काय आज तुमची पोझिशन काय सांगा.
तुम्ही वाचा, तुमचं म्हणणं आहे का बघा.
तुम तुमचा तुम तुम्हाला तुम्ही काय आहे तुमचं हे पोझिशन इथं आता? हवालदार आहे.
पोझिशन नाही. हा हम्म.
हा ठीक आहे, आम्ही काम करतोय, शिकलेले आहोत, येऊन इथं का तमाशा करत होतो? तुम्ही मला आज भाग पाडले इथं तमाशा करायला मगाशी सुद्धा, आता सुद्धा.
मी तुम्हाला ऐका, मी तुम्हाला ऐका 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 माझं ऐका.
सर मी तुम्हाला म्हटलं उठ निघ, उठ निघ, तुम्हाला तुम्ही सहन कराल का?
नाही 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 तसं नाही म्हणलं, तसं म्हणलं
तुम कसं बोलले खरं
नाही
नाही.
सांगायचं?
नाही, तुम्ही बोलले उठून
तुम्ही शब्द फिरू
उठ
बाहेर जा,
नका,
निघ बोलला सर
हे बोला
तुम्ही शब्द
तुम्ही, हे माझं काम नाही, उठ निघ, बाहेर बाहेर
बोललाय तुम्ही.
तुम्ही शब्द
ठाकरे साहेब आहेत, तिकडे जाऊन तिकडे जाऊन तू तिकडे जाऊन तू फिर्याद दे तिकडे.
तुम्ही ऐका, तुम्ही शब्द फिरू नका, शब्द फिरू नका.
नाही नाही, तुम्ही फिरवू नका, तुम्ही तुमचे शब्द फिरवताय, तुम्ही तुमचे फिरवताय, तुम्ही शब्द रेकॉर्डिंग आहे ऑलरेडी त्याची.
हा काय तुम्ही शब्द फिरू नका. आम्ही आम्ही काय सांगितलं, एस एच ठाकरे साहेब आहेत.
उठ निघ, उठ निघ, उठ निघ बोला, उठ निघ, खोटं नाही बोलायचं सर.
नाही नाही नाही, मी बिलकुल बोललो नाही, अजिबात तसं बोललेलं नाही.
ठीक आहे, आता ती फिर्याद मी काय द्यायची ना तिथं देते.
नाही, वाचा ते फिर्याद वाचा. हम्म द्या फिर्याद वाचा, जाऊ.
दुपारी आम्ही आलो चार वाजता आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि आता पोलीस स्टेशनमधून बाहेर पडलेलो आहोत. तिथं तुम्ही बघितलंच असेल, छोट्या छोट्या गोष्टी समजून सांगाव्या लागतात आणि किती भांडावं लागलं त्या गोष्टींसाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी. आणि लोकांना वाटतं की ट्रान्सजेंडर समुदायाला काही स्ट्रगल नाही आहे, तर हे तुम्ही आज तुम्ही पाहू शकता की किती त्रास सहन करावा लागतो फक्त एक कंप्लेंट करायची असेल तरी. सगळ्या पुण्याच्या किंवा महाराष्ट्रातील पोलीस स्टेशन्सना जेंडर सेन्सिटायझेशनचं ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. <coughs> कारण एक तर अधिकारी त्यांना ट्रान्सजेंडर राईट्स काय आहेत हेही माहिती नव्हतं आणि त्याच्यावरती काय गुन्हा का दाखल केला जातो, कशासाठी केला जातो हेही माहिती नव्हतं. आणि मी आले होते बावधन पोलीस स्टेशनला, तर त्यांनी सांगितलं की ह्याच्या आधी खूप ट्रान्सजेंडर्सवर बाबत गुन्हे आम्ही दाखल केले, पण ट्रान्सजेंडर ॲक्ट जो आहे त्याच्यावरून जो गुन्हा आपण दाखल करतो एखाद्या तृतीयपंथी किंवा एखाद्या पारलिंगी व्यक्तीवरती अत्याचार झाल्यावरती, तर तो त्यांनी आज पहिल्यांदा दाखल केला. एवढ्या सगळ्या किस्स्यामध्ये एक गोष्ट मला हायलाईट करायची आहे. तिथे एक अधिकारी होते, तीन स्टार होते त्यांना, आणि आत्ता नाईट ड्युटीसाठीच आले होते. त्यांना काही किस्सा माहिती नव्हता, काही माहिती नव्हतं. तर एफ आय आर चालू होती, पण त्या मुलीला, त्या पारलिंगी व्यक्तीला तिथेच त्या घरी राहायचं होतं थोडे दिवस, जोपर्यंत नवीन घर मिळत नाही. त्यामुळे मी म्हटलं एक अर्ज दे की उद्या काही झालं तर माझ्या जीवाला तर हे लोक त्याचे जबाबदार असतील ज्यांनी मला मारहाण केली आहे, ज्यांच्यावरती आपण एफ आय आर दाखल केली आहे. तर ते अर्ज त्यांनी हातात घेतला, मला बघितलं आणि मला प्रश्न विचारला की तू रात्री कुठे थांबतेस? मी तिथे कशासाठी गेले होते? सकाळपासून केस लढायला. मग हे जे एवढे जर सुशिक्षित अधिकारी तिथं आहे, तुम्ही एवढ्या छान पोस्टवरती आहात तिथे, आणि तुम्ही समोरच्या व्यक्तीला बघून जज करताय की तो कोण आहे. मग माझ्या ठिकाणी एक मुलगी असती तर तिलाही त्यांनी असंच विचारलं असतं का? पारलिंगी समुदायाला जज करणं, त्यांना टॅग लावणं किती सोपं आहे ना, किती, की हे लोक बेगिंगच करतात, सेक्स वर्कच करतात. पण का करतात ह्याचं उत्तर मी त्यांना तिथे दिलं. मी म्हटलं तुम्ही जेव्हा त्यांचे सगळे अपॉर्च्युनिटीज, त्यांच्या संधी, जॉब्स त्यांना देत नाही, काढून घेता, मग त्या व्यक्तीने करायचं काय? पण हे त्यांनी जेव्हा मला बोलले ना, माझ्या मनात एक प्रश्न उद्भवला की खरंच आम्ही मनुष्य आहोत का? अनेकदा हा प्रश्न मला उद्भवतो जेव्हा मी जाते अनेक ठिकाणी कामासाठी किंवा ॲडव्होकसी करण्यासाठी किंवा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्यासाठी. तर खरंच आम्ही मनुष्य आहोत का? आणि असल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. कारण तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर डायरेक्टली घोषित करताय की ही वेश्या आहे, म्हणजे माझ्या चरित्रावरती लांछन लावायचं काम त्यांनी केलेलं आहे, बरोबर आहे. आणि दुसरं म्हणजे मी कायम बोलत असते की पोलीस स्टेशन्स असू देत, कॉलेजेस असू देत, हॉस्पिटल्स असू देत आणि गव्हर्नमेंट ऑफिसेस असू देत, सगळीकडे जेंडर सेन्सिटायझेशन होणं गरजेचं आहे. कारण त्याचं हेच आहे की ते फक्त आम्हाला आमच्या अस्तित्वावरून बघून जज करतात.
रात्रीचे वाजलेले आहेत पावणे बारा आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत घरी. एवढे वैतागले बापरे. आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी पोलिसांना कळत नाहीत. ट्रान्सजेंडर म्हणजे काय आणि ट्रान्सजेंडर ॲक्ट कधी लागू करायचा, काय करायचा, कशासाठी करायचा, हे सगळं त्यांना समजून सांगावं लागलं. त्यांच्याशी किती मला वाद घालावा लागला. मग त्यांनी एफ आय आर लिहायला घेतली आणि ती आली तर तिला व्ही आय पी ट्रीटमेंट, तिला ए सीमध्ये बसवलं. त्याच्यावरून पण मी तिथे त्यांना बडबड केली की तुम्ही हे खूप चुकीचं हे करताय, तुम्ही पैसे घेताय का मग त्यांच्याकडून? आणि मी इथं बसली आहे, माझी जी मुबीना होती माझ्यासोबत, आम्ही सगळे बाहेर बसलो आहे आणि तुम्ही तिला बोलून ए सी रूममध्ये बसलेला आहात, मग काय गरज आहे तिची? मग ती अपराधी आहे आणि तुम्ही तिला व्ही आय पी ट्रीटमेंट देता. वा, आपली न्यायव्यवस्था आणि आपलं प्रशासन खूप छान आहे. कुठे कुठे भांडायचं, किती छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडावं लागतं पारलिंगी समाजाला. लोकांना वाटतं हे लोक असेच असतात, भांडतातच, हेच करतात. अरे पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण तिथं मूलभूत गरजांसाठी सुद्धा भांडावं लागतं. एफ आय आर करायची म्हटलं तरी भांडावं लागतं. पोलिसांना पहिला लॉ समजून सांगावं लागतो, ॲक्ट समजून सांगावं लागतं आणि मग त्यानंतर ते कंप्लेंट घेतात. आणि ते घ्यायच्या आधीसुद्धा तुम्हाला दहा वेळा जज केलं जातं. तुम्हालाच विचारलं जातं की तुम्ही काय काम करता आणि कसले काम करता आणि हे करता का आणि ते करता का. म्हणजे काय हे आपण समाजाला समजतंय, तृतीयपंथी समाजाला खूप चुकीचं गोष्ट आहे. आणि ह्याच्यावरती लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने काहीतरी केलं पाहिजे. पारलिंगी समुदायाबाबत आपल्या सगळीकडे महाराष्ट्रामध्ये जन जेंडर सेन्सिटायझेशनसाठी प्रोग्राम्स राबवले पाहिजेत आणि ते गरजेचं आहे. आणि ट्रान्सजेंडर ॲक्ट काय आहे ते समजून सांगणं गरजेचं आहे पोलिसांना. तरी आजचा हा व्हिडिओ सर्वांना राग देणारा आहे आणि मूलभूत गरजासाठी किंवा त्या छोट्या एफ आय आरसाठी केवढं मला भांडावं लागलं हे तुम्ही पाहिलं आहे. पण तरीसुद्धा तुम्ही आता व्हिडिओ पाहिलाच आहे तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी फ्रेश होऊन जेवून झोपून जाईल. Bye, good night.